Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांचे नाव देण्यास पुढाकार घेतल्याबद्दल आणि इतर कामे केल्याबद्दल अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचा सोलापूरच्या अक्कलकोट रोडवरील हेरिटेज मणिधारी एम्पायरमधील कार्यकर्त्यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. आषाढी एकादशीचे निमित्त साधून अक्कलकोट येथे आमदार कल्याण शेट्टी यांच्या कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. शाल, पुष्पहार, फरची टोपी, भेटवस्तू व मिठाई देऊन आमदार कल्याण शेट्टी यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी श्री सिद्धेश्वर महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय या जयघोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. कार्यक्रमात सर्वश्री सुरेश येळमेली, शंकर गाडी, गजानन होनराव, अप्पू बिराजदार, अशोक बिराजदार, चन्नप्पा बिराजदार, विजयकुमार निरोळे, राजकुमार कलशेट्टी, संतोष स्वामी, श्रीशैल गोली, तुकाराम बंदिछोडे, अनिल कलशेट्टी, सचिन आमणे, शिवय्या मसुती, मल्लीनाथ कोरे, शिवप्रसाद स्वामी, जगदीश मरबे, मल्लीनाथ खुने, संतोष अष्टगी, निर्मल आरखेड, शरण निंबाळे, रविकुमार दासरी, रामू पाटील आदी उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार दशरथ वडतिले यांनी केले. अनेक कार्यकर्त्यांनी हेरिटेज मनिधारी सोसायटीतील विविध विकास कामांसाठी आमदारांना साकडे घातले. यावेळी आमदार कल्याण शेट्टी यांनी सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही दिली. सर्व कार्यकर्त्यांनी आमदार कल्याण शेट्टी यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांचे अभिनंदन केले.